पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. अहिल्यानगर या ठिकाणी विशेष भूसंपादन अधिकारी म्हणून कार्यरत असलेले उपजिल्हाधिकारी अरुण उंडे यांची संगमनेरच्या प्रांताधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. महाराष्ट्र शासनानं प्रशासकीय कारणास्तव ही बदली केली असून नुकतेच याबाबतचे आदेश जारी केलेत. तर अरुण उंडे यांना तातडीनं आपल्या नवीन पदाचा कार्यभार स्वीकारण्यास सांगितलंय. गेली काही महिन्यांपासून संगमनेरचं प्रांताधिकारी पद रिक्त होतं. यापूर्वीचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांची बढतीवर अपर जिल्हाधिकारी म्हणून अहिल्यानगर या ठिकाणी बदली झाल्यावर हे पद रिक्त झालं होतं. तेव्हापासून या जागेसाठी अनेक चर्चा सुरू होत्या. प्रशासकीय वर्तुळात उंडे यांच्या नियुक्तीचं स्वागत केलं जात आहे. त्यांच्या अनुभवाचा संगमनेरच्या विकासासाठी निश्चितच फायदा होईल अशी अपेक्षा आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.